नशीबवान वीर जवान असतात, असे थोडी भाग्यवान जवान असतात, असे थोडी भाग्यवान माणसं असतात का ज्यांचा असा सोहळा ही भारत माता करून घेते. आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने ही अत्यंत अभिमानाची बाब आहे. आपल्या मातेचा एक पुत्र.
शहीद जवान अमर रहे. जय जय मातरम मातरम मातरम. पालन जर केलं तर कुणाला सांगण्याची गरज पडणार नाही. आपण ज्या कार्याच्या हेतूने आलेलो आहे तो हेतू खाली बसून घ्या, कृपया सर्वांनी खाली बसा.
पार्थिव येण्याकरता सहकार्य करा.
स्वतः शिस्त पाळा, खाली बसा.
शहीद जवान
अमर रहे. शहीद जवान अमर रहे. जय जय मातरम मातरम मातरम. जय
शहीद
kishor thoke अमर रहे. किशोर भाऊ, किशोर भाऊ अमर रहे. जय
जय. कृपया उभे असलेल्या मंडळीला विनंती आहे, आपण बसून घ्या.
या डाव्या बाजूला ज्या
त्या कपड्यांमध्ये आपण सगळेच जण जातो, पण या भारत मातेचा तिरंगा सोबत घेऊन, या भारत मातेच्या तिरंग्यामध्ये स्वतःच कफन घेऊन या देश या देशसेवेमध्ये वीर मरण काही थोड्या लोकांना येत असतं आणि त्यापैकी आपल्या तालुक्याच्या, आपल्या गावाची महत्वाची बाब.
बोलतोय, साईडला बसा, सर्वांना विनंती आहे, सर्वांनी शांततेत जागेवर बसून घ्या. गार्ड साठी जागा रिझर्व आहे. गार्ड.
आजच्या या सो आपण सगळेजण जड अंतःकरणाने तयार.
चला, सर्वांना नम्र विनंती आहे, सर्व त्यांच्या घरच्यांना दर्शन देण्यात येईल. चला पाठीमागं एक मिनिट, चला एक लाईन मध्ये, एक लाईन मध्ये तू इथं ये पुढे तू.
लहान असताना नऊ महिने नऊ दिवस ज्या माऊलीने किशोर नावाचे एका सुपुत्राला
सर्वांनी पाठीमागा ही नम्र विनंती.
पोटामध्ये वागवलं, ज्या वडिलांनी बोट धरून चालायला शिकवलं, ज्या माऊलीने किशोर नावाच्या एका पतीचं कपाळाला कुंकू लावलं, आज देश एका बापाचा लेक आणि एका वीर पत्नीचा वीरपती
थांबा त्यांच्या
आज देश सेवेसाठी या परिवाराने, या कुटुंब,
हे पाठी चला, साईडला चला.
या गावाने अर्पण केलेला आहे.
बस झालं. उठा सर्वांनी.
युगानुयुगीचं पुण्य, शतकानुशतकाचं पुण्य.
मातरम अमर है, अमर है. आवाज अमर है, अमर रहे. वंदे मातरम, वंदे मातरम. भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय.
त्यांच्यावर अर्पण. पेश कर. फायर. पेश कर. फायर. पेश कर. फायर. डाऊन.
अंत्येष्टिघाट बाजू अंत्येष्टिघाट सलामे अंत्येष्टिघाट शोक.
आपल्या गावच्या या सुपुत्रास, या वीरपुत्रास आज ही मानवंदना. ज्या भावासोबत, ज्या भावाने आपलं बालपण व्यतीत केलं, आज आपल्या या भावासाठी, देशसेवेसाठी हा भाऊ समर्पित केल्यानंतर ही अखेरची मानवंदना.
अंतिम को अंतिम सलाम देंगे. सलाम.
नागरिकांनी नोंद घ्यायची आहे.
हे बघा, आपल्या हिंदू संस्कृतीच्या नियमाप्रमाणे पसायदान होणार आहे. कुणी जागा सोडू नका. पोलीस दलाची, सैन्य दलाची मानवंदनेनंतर आपल्या सगळ्यांची पसायदानाची मानवंदना या ठिकाणी होणार आहे. मी सर्वांना विनंती करतो, आपण आपल्या जागेवरती उभे राहा. पायातले चप्पल.